marathi पत्रकार परिषदेच्या पुणे ते सेलू एकता रॅलीचं अहिल्यानगर शहरात स्वागत करण्यात आलंय. marathi पत्रकार परिषदेच्या वतीनं परभणी जिल्ह्यातील सेलू येथे आयोजित राज्यस्तरीय तालुका पत्रकार संघ अध्यक्ष मेळावा आणि आदर्श तालुका पत्रकार पुरस्कार प्रदान सोहळ्यात सहभागी होण्यासाठी निघालेल्या पुणे ते सेलू पत्रकार एकता रॅलीचं अहिल्यानगर शहरात जिल्ह्यातील पत्रकारांच्या वतीनं स्वागत करण्यात आलंय. परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या रॅलीत सहभागी असलेले पदाधिकारी, सहकारी आणि पत्रकारांचा नगर पुणे महामार्गावरील CSRD महाविद्यालयासमोर स्वागत करण्यात आलं. यावेळी CSRDचे संचालक डॉक्टर सुरेश पठारे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या स्वागत कार्यक्रमादरम्यान परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh, विश्वस्त शरद पाबळे, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष गुंदेचा यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी बोलताना मुख्य विश्वस्त SM Deshmukh म्हणाले, ग्रामीण भागातील तालुका पत्रकार सामाजिक भान ठेवून उत्कृष्ट कार्य करतायत, मात्र त्यांच्या कार्याची दखल घेतली जात नाही. त्यांचं चांगलं काम संपूर्ण राज्यात घेऊन जाण्यासाठी परिषदेनं हे व्यासपीठ निर्माण केलंय. चांगलं काम करणाऱ्या ग्रामीण पत्रकारांना पुरस्काराच्या माध्यमातून शाबासकीची थाप दिली जाते. सलग 12 वर्ष हा उपक्रम सातत्यानं सुरू आहे. गेल्या वर्षी नगर जिल्ह्याला पुरस्कार देण्यात आला होता. अत्यंत तटस्थ पद्धतीनं पुरस्कार निवड समिती काम करत आहे. राज्यातील 9 विभागात 9 तालुके आणि एका जिल्ह्याला हा पुरस्कार दिला जातो. परभणी जिल्ह्यातील सेलू येथे हजारोंच्या संख्येनं पत्रकारांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान सोहळा पार पडणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तर डिजिटल मीडिया परिषदेची विंग सुरू करून परिषदेनं आपली ताकद वाढवली आहे. महाकुंभ मेळाव्यातील चेंगराचेंगरीची बातमी नॅशनल चॅनलवाले प्रसारित करत नव्हते. सर्वप्रथम या बातम्या स्थानिक यूट्यूब चॅनल्सनं प्रसारित केल्या आणि घटनेची सर्व मीडियाला दखल घ्यावी लागली. भविष्यातील डिजिटल मीडियाची बलस्थाने ओळखून वाटचाल करावी लागणार असून या मीडियाकडे दुर्लक्ष करून चालता येणार नसल्याचं देशमुख यांनी सांगितलंय. marathi पत्रकार परिषदेचे maharashtraसह दिल्ली, गोवा, कर्नाटक, गुजरातमध्ये देखील शाखा असून पत्रकारांच्या प्रश्नांबरोबरच सामाजिक प्रश्न घेऊन देखील परिषद लढा देतीये. मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न देखील परिषदेच्या माध्यमातून सोडविण्याचं काम करण्यात आलंय असं त्यांनी स्पष्ट केलं. तर दरवर्षी परिषदेच्या स्थापना दिनानिमित्त एकाच दिवशी हजारोंच्या संख्येनं पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांची आरोग्य तपासणीची माहिती दिली. यावेळी बोलताना डॉक्टर सुरेश पठारे म्हणाले, marathi पत्रकार परिषद पत्रकारांना एकत्रित करून त्यांचे प्रश्न सोडवून पत्रकारांचं चांगलं काम समाजापर्यंत घेऊन जाण्याचं कार्य करत आहे.
पत्रकारितेला बळकटी देऊन समाजाला दिशा देण्याचं काम होत आहे. पत्रकारिता व्यवसाय करणाऱ्या पत्रकारांना संरक्षण देऊन पत्रकारितेचा धंदा मांडणाऱ्यांवर देखील वचक बसविण्याचं काम केलं जात आहे. चांगलं काम करणाऱ्या ग्रामीण पत्रकारांना पुरस्कार रूपानं प्रोत्साहन देण्याचं परिषदेचं कार्य कौतुकास्पद असल्याचं त्यांनी सांगितलं. तर यावेळी राज्य प्रसिद्धी प्रमुख संदीप कुलकर्णी आणि डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हाध्यक्ष आफताब शेख यांनी सर्वांचं स्वागत केलं, तर परिषदेचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत नेटके यांनी आभार मानले.
पहिली गोष्ट असते ती म्हणजे बॉडी ऑफ नॉलेज, काहीतरी स्पेशलाइज ज्ञान आणि त्याच्याबरोबर आवश्यक असणारी कुशलता. दुसरी गोष्ट त्याच्यासाठी आवश्यक असते ती म्हणजे त्या व्यवसायाला समाजात असणारं रिकग्निशन. आणि तिसरी गोष्ट, कुठलाही व्यवसाय असू द्या, त्यांच्याकडे ती तिसरी गोष्ट असते ती म्हणजे त्या व्यवसायाची व्यावसायिक संघटना. व्यावसायिक संघटना म्हणजेच कुठे काउन्सिल असते, कुठे परिषद असते, कुठे संघ असतो. या परिषदेचं काम कुठल्याही व्यवसायासाठी मग अतिशय महत्त्वाचं असतं. आणि मला अतिशय आनंद होतो की या काउन्सिलच्या माध्यमातून जे समाजात आपल्या व्यवसायाला जे रिकग्निशन आहे ते पहिला आपण सुद्धा रिकग्नाइज करतोय आणि काउन्सिलच्या माध्यमाने त्याच्यावरती दुसरी गोष्ट महत्त्वाची होत असते ती म्हणजे त्या व्यवसायाला एथिक्स देण्याचं काम होतं. म्हणजे ज्याला आपण प्रेशर म्हणतो, कुणी चुकीचं काम करत असेल तर त्याला ठीक करणं, कुणाला काम येत नसेल तर त्याला काम शिकवणं, त्याला समाजामध्ये रिकग्निशन मिळवून देणं. आणि पुणे ते सेलू इथे निघालेली ही पत्रकार एकता रॅली ही एक त्याच कामाचा एक भाग आहे की ज्याच्यामध्ये पत्रकारांना रिकग्निशन किंवा पुरस्काराच्या माध्यमातून त्यांना ते चांगलं काम करतात हे जगापर्यंत किंवा इतरांपर्यंत पोहोचवण्याचं काम या परिषदेच्या माध्यमातून होत आहे. मला अतिशय आनंद वाटतो की आपण या ठिकाणी अगदी CSRDच्या समोर इथे आलात आणि मला या ठिकाणी निमंत्रण दिलं, कारण मी याच्यामध्येच एका भागात काम करतो ते म्हणजे प्रशिक्षण देण्याचं काम, जे बॉडी ऑफ नॉलेज म्हणतो आपण, या व्यवसायाचं जे नॉलेज आहे, ज्ञान आहे किंवा कुशलता आहे ते देण्याचं काम आम्ही करतो. आणि आपण परिषदेच्या माध्यमातून समाजात या व्यवसायाला एक चांगली बळकटी देण्याचं काम करत आहात. या व्यवसायाकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलतोय किंवा या व्यवसायामध्ये येणारे जे आहेत ते सगळ्याच प्रकारचे सगळ्या व्यवसायात जसे असतात तसे आहेत. आम्ही पत्रकारितेबरोबरच समाज कार्यकर्त्याचा पण कोर्स देतो. समाजकार्यामध्ये सुद्धा काम करणारे सगळ्या प्रकारचे असतात, काही मनोभावे सेवा करणारे असतात, त्याचबरोबर दुसरे असतात त्याला ते व्यवसाय म्हणून नाही बघत, त्याला धंदा म्हणून बघतात. धंदा आणि हा व्यवसाय हे दोन वेगवेगळे भाग.
व्यवसाय म्हणजे ज्याच्याकडे एथिक्स आहे, त्याला काम करण्याचे तत्व आहे, कुठेतरी मार्गदर्शक तत्व आहे, ते पार पाडून ते करतात. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे याचा धंदा बनवण्याचं काम करतात. तर मला वाटतं पत्रकारितेमध्ये सुद्धा आपण उल्लेख केलाच की या व्यवसायाचा धंदा म्हणून लोक वापर करतात, तर परिषद ही या धंदा करणाऱ्यावरती थोडेसे कंट्रोल करणारी एक मजबूत संघटना आहे की ज्याच्या माध्यमातून लोकांना चांगलं काम करावं, एथिक्स पाळावे किंवा जर पाळत नसेल त्याला बहिष्कृत करणं किंवा त्याला काढून टाकणं किंवा त्याच्यावरती बाकीच्यांनी बहिष्कार टाकणं किंवा त्याला पिअर प्रेशर आणून चांगलं काम करायला भाग पाडणं, चांगल्या पत्रकारांना रिकग्नाइज करणं आणि ते प्रोत्साहित केल्यामुळे बाकीच्यांना बघून आणखी प्रोत्साहन मिळणं, हे काम परिषदेच्या माध्यमातून होते. अतिशय स्तुत्य काम आहे. आपण सर्वजण या परिषदेमध्ये ॲक्टिव्ह आहात. सर तर एकदम सर्वे सर्व आहेत आणि ते याची धुरा घेऊन वाहतात. पुण्यातून सेलूपर्यंत त्यांचे अनेक आव्हानं आपल्यापर्यंत पोहोचले की सामील व्हा, 2 दिवस राहिले, 4 दिवस राहिले, 8 दिवस राहिले आणि आज सकाळी निघले आणि आज अहिल्यानगरला आले. इथून पुढच्या आपल्या प्रवासासाठी दोन्ही पण प्रवास, सेलूपर्यंतचा प्रवास आणि दुसरा परिषदेचा पुढचा अनेक वर्षांचा प्रवास, याच्यासाठी मी आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahilyanagar.